नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि मंडळी, आज आहे माझ्या सासूबाईंचा म्हणजेच मम्मींचा वाढदिवस आणि त्याचीच तयारी इथे सुरू आहे. तर आज आमच्याकडे जेवणामध्ये मेन्यू आहे veg Manchurian, veg mushroom vegetable soup आणि पाणीपुरी. आणि महत्त्वाचं म्हणजे आज मला जेवणात चक्क माझा नवरा मदत करतोय, त्याहून आणखीन सुख काय असू शकतं तुम्हीच सांगा. तर आता प्रतीक एकीकडे सूप बनवतोय आणि दुसरीकडे मी मंचुरियन बनवण्याची तयारी करते. आणि जरी बर्थडे असला ना तरी आमच्या मम्मींनी सुद्धा मला पाणीपुरी बनवायला मदत केलेली आहे. तर इथे तुम्ही बघू शकताय की एकीकडे माझं मंचुरियन फ्राय करणं सुरू आहे आणि बाजूलाच प्रतीकचं सूपसुद्धा ऑलमोस्ट बनवून रेडी झालेलं आहे. आणि नेहमीच काही सेलिब्रेशन करायला बाहेर जाण्याची गरज असते असं मला वाटत नाही. कधी-कधी घरात आपण अशा सगळ्यांनी मिळून पदार्थ बनवले आणि ते खाल्ले ना की त्यातसुद्धा एक वेगळीच मजा असते, जे मला हल्ली-हल्ली आवडायला लागले. आणि आता इथे तुम्ही बघू शकताय की आमच्या मम्मीसुद्धा छान तयार होऊन आलेल्या आहेत आणि नेहमीप्रमाणे मी त्यांचं औक्षण करायला सुरुवात केलेली आहे आणि त्यानंतर घरातल्या प्रत्येकाने मम्मींचं औक्षण केलेलं आहे.
हो, त्यांना विशच नाही केला.
पार्टी.
वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear mummy, happy birthday to you.
Mummy
आता पप्पांना भरवा, भरवा ना त्यांना.
पहिला रे बाबा भरवा.
बरं, चला चला जेवायचं चला.
केक एक बघा आले पप्पा एवढे आणि मम्मी लाजत बसल्यात.
बरं छोटा आणला संपता संपता शेवटी विराला संपवला.
विराज विराज फोटो काढ ना.
तीन दिवस होते त्या दिवसात.
हा.
विराला
मला जेव्हा कुठं समजा असं नका समजू की मी थांबा, ब- बस ना, माझा फोटो काढ.
ते नंतर टाकायला म्हणून संपवलं.
अरे.
हा हा, खायला द्या. वांगी.
प्रचिती पण राहतो त्या ठिकाणी.
एक एक नंबर आला, मस्त आलं.
कसं झालं सूप?
छान.
आणि मंचुरियन कसं झालंय पप्पा मंचुरियन?
फोटो बघा ना, इकडे बघा ना. एक नंबर हो.
आता आजींना देते.
आणि अशा पद्धतीनं आपला हा व्लॉग इथेच एंड होतोय. तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कॉमेंट करा आणि शेअर करायला विसरू नका. आणि आता भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.